अभिनेत्री छाया कदम यांच्यावरती गुन्हा दाखल करा, सिल्लोड येथील डॉक्टर संतोष पाटील यांची मागणी. आज दिनांक सत्तावीस एप्रिल संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री छाया कदम यांच्याविरुद्ध स्थानिक पर्यावरणप्रेमी डॉक्टर संतोष पाटील यांनी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अभिनेत्री छाया कदम यांनी नुकतेच एका चॅनलला मुलाखत दिली होती की मुलाखतीत त्यांनी आपण विविध प्राण्यांचे, ज्यात हरिण, रानडुक्कर, साळीळ, घोरपड यांचे मांस खाल्ल्याचा खुलासा केला होता. सर्व प्राणी हे शेड्यूल एकमधील असून सतरा बहात्तरच्या वन्यजीव संरक्षण कायद्याने त्यांची शिकार करणे व कायद्याने गुन्हा आहे. छाया कदम यांनी स्वतः शिफारस करीत बंदी असलेल्या प्राण्यांचे मांस खाल्ल्याची कबुली दिल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शहरातील पर्यावरण संशोधक डॉक्टर संतोष पाटील यांनी तक्रार अर्जाद्वारे केली आहे. डॉक्टर पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर येथील उपवन संरक्षण सुवर्णा माने यांच्याकडेही तक्रार अर्ज दिला आहे. सदरील अभिनेत्रीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी या निवेदनामध्ये केली आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.